गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज खूप दिवसातनं ब्लॉग बनवायला घेतला आहे. ते पण मला ह्यांनी सांगितलं ब्लॉग बनव म्हणून, व्हिडिओ बनव. तर मोबाईल काय माझ्यापाशी नव्हता, तुम्हाला माहिती मी इथंच आहे. 5-6 दिवस झालं ह्यांनी मला इकडं आणून सोडवलं, त्याच्यामुळे मी इकडंच आहे बघा. आणि लेकरं तर तिकडंच आहेत बारामतीला, ह्यांच्याकडं, पूजाकडं, आत्याकडं बघा. आणि ह्यांनी काल एकाएकीतच आलं. मला तसं वाटत होतं ह्यांनी येत्यांना. ह्यांची मी 4-5 दिवस झाला वाट बघत होते, ह्यांनी आलंच नाहीत. फोन केला तर फोन पण उचलत नव्हतं बघा. तर ताईंना मी कालच म्हणलं होतं बघा, येत्यान का हो, शूटिंग तर आज आहे, म्हणजे काल म्हणलं होतं शूटिंग उद्या आहे. आणि आज शूटिंग लागले बघा. सकाळीच शूटिंगला सुरुवात केली. लेकरांचं आणि ह्यांचं, भाऊजींचं, पूजाचं बघा. तर ह्यांनी सकाळच्या पारीच भाऊजी आलं, भाऊजी, पूजा, सागर, भैया सगळेजण आले होते. तर शूट लावले सकाळच्या पारी. आभाळ पण किती आलंय बघा इकडं. सगळेजण शूटिंगला गेलं तिकडं तळ्यावरती. मला पण माहिती नाही बरं का इथं तळं कुठं आहे. ताईंना ह्यांना सगळ्यांना माहिती आहे, पूजाला ह्यांना, कारण शूटिंग तिकडं होती सारखी. आधी शूटिंग इकडं रानात घेतली आणि 1, 2, 3 तास झालं तिकडं तळ्यावरती गेला. तर त्या ताईंचं पण आहे. ताई आत्ता मगाशी गेल्यात मागणं, शेंगाही नेल्यात भाजून तिकडं खाण्यासाठी. सकाळी पोहे केलं होतं नाश्त्याला. आम्ही घरची कामं उरकली, ताई आणि मीच घरी होतो. आणि ताई पण आता गेल्यात भाऊजी, ताई पण गेल्यात आता भाऊजींसंग बघा. भाऊजी आलं होतं न्यायला आणि लेकरं पण इथंच आहेत. कृष्णा, ओम इथंच आहेत बघा. ह्यांची शूटिंग इथंच होती रानामध्ये, तळ्यावरती नाही. ज्याचे ज्याचे असन त्यांना नेतात. तर ह्या तिघा चौघांची होती. तर ताई पण गेला, तर आता ताईंचा पण त्यात रोल आहे म्हातारीचा बघा. तर म्हातारीची ॲक्टिंग करायची. तर ताई गेल्या तर तिकडं. आता घरी एकटीच आहे मी, ओम आणि कृष्णा आणि दुर्गा, पिहू झोपल्या. तर आवाज कसा होतो मला काय कळा नाही. मग कानात आवाज सगळा घुमतात, सगळं कान जडजड आलं सर्दीने. ह्याने सर्दी पण झाली आणि डोकंही जरा हे होतंय. काय झालं कानाला काय काय माहिती. 5-6 दिवस झालं कान नुसतं जडजड आल्यात आणि नुसता आवाज घुमतोय. ते मोटर चालू असल्यावर कसा आवाज घुमतो तसं बघा. तर काल काल बघा 6 वाजता ह्यांनी, राधू, ओम सगळेजण आले होते आणि त्यांचीच आठवण काढत होते मी राधूचे ह्यांचे. तोपर्यंत तर हे आले. ताईंना विचारलं पण होतं येत्या का नाही. ताई म्हणल्या आज कुठली यायला, कारण की शूटिंग आज होती, म्हणजे काल म्हणत होत्या उद्या येत्या ना, म्हणजे आज बघा. तर मग आले बघा हे. आले आल्या लेकरांना हे घेतलं. मला पण इथं काय करमत नव्हतं, तरी मी तशीच दिवस घालवायची. कपड्या भांड्यात धुणं हे धुत वेळ घालवायची कशी तरी, सारखे आपले काम करत बसायचे दुर्गाला बघत बघत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ताईंच्या रानातल्या शेंगा बघा.
काढत होतो सगळेजण. आणि घरचं काम करून ताईंना तिकडं मदत करायला जायची. थोडं थोडं जसं होईल तसं शेंगा काढू लागायचे. इथलं धुणं भांडे झाल्यावरती झाडून हे झाल्यानंतर स्वीटी जायच्या शाळेत, कॉलेजला बघा. आणि घरी सकाळच्या पारी रानात जायच्या ताई, ताई पण करू लागायच्या. आता ताईंनी कपडे धुतली, आल्यापासून मीच कपडे भांडे करते, त्याच्यामुळे ताई म्हणल्या राहू दे कपडे मी धुते आज. तर आज ताईंनी कपडे धुतल्यात, मी टाकले वाळायला. आणि आता भांडी घासायच्या चहाची स्वयंपाकाची. ताईंनी मी चपात्या केल्या, भाजी केली, बाकीचे शूटिंगला गेले होते सगळे. तर भांडे घासायच्यात. दुर्गा पिहू झोपल्यात. पिहू गेली होती तिकडं, तळ्यावरतीच नेली होती पिहुडीला पण. आता भाऊजी आलं तर मगाशी ताईंना घ्यायला, तर पिहूला घेऊन आलं. पिहू झोपली, दाखवते तुम्हाला. आणि भाऊ तिकडं होतं शेंगा वाळ्या टाकत होतं बघा तिकडं. कुठं गेलं काय माहिती. इकडं दुर्गा आणि पिहू झोपली इकडं. अंगावरती पण नाही टाकलं, अंगावरती टाकलं ना तर काढतात बघा. आणि हे दोघं काय करतात तिकडं? तुम्हाला म्हणलं ना थांबा, कच्च्या शेंगा खाऊ नका, मी भाजते म्हणून.
भाजून खा, भाजूनच दिली नाही अजून.
आ? भाजल्या, भाजल्या होत्या पण दोन तवा भाजलं होतं बघा शेंगाचं, पण तिकडं नेलं खायला. तिकडं मग बरेच जण येतं, त्यांनी नुसता नाश्ता केला होता, जेवण नाही केलं. मग तरी पण 4-5 चपात्या आणि बटाट्याची भाजी दिली डब्यात घालून, ताईंनी नेली. म्हणलं तेवढंच खात्यान थोडं थोडं, भाऊजींनी सांगितलं होतं बांधा. तर हे बघायचं शेंगा फोडून खात्यात.
खा तू पण.
मला नको अरे, मी म्हणलं ना भाजते, ओल्या शेंगा खाल्ल्या पोटात दुखतं, डोकं दुखतं.
आम्ही असंच खायला लागतंय.
तू काय करतोय?
खातोय.
ह्यांची शूटिंग इथं रानामध्ये होती, इथं ह्यांना घरी ठेवलंय ह्यांचं झाल्यानंतर. हाय ना कृष्णा, उद्या शाळेत संध्याकाळी जायचंय वाटतं म्हणत होतं.
हाय.
बघू आता संध्याकाळपर्यंत शूटिंग होईल, मग जायचं बारामतीला. आहे ना हो?
हा.
तुला करमलं का रे तिकडं?
हा.
नीट हा कर की. हा नाही काय नाक कुठं चाललंय? सर्दी झाली तुला?
तुझ्या नाकाच चालेल तिकडे.
सर्दी, सर्दी झाली तुला?
हा. ते पण बाई नको मामा.
गोळी खायची का?
हा, मी बाईच खातो.
काळं भंगार तोंड केलंय, मातीने खेळत होते दोघं जण, कृष्णा आणि ओम बघा. तसलं टायर घेतला होता आणि खेळत होते दोघं जण. आणि काळा भंगार शर्ट केला. तर असतंय दोघं नागल्यात तिथं नादी शेंगाच्या. त्याला मी शेंगा भाजायला टाकते थोड्या. वाटा हे झाडला आता सगळ्या वाट्यावरती टरकाली झाली होती. तर इथं मला इथलं थोडं झाडायचंय आता, इथलं थोडंसं पसारा आवरायचं आहे. शेंगा हे भाजलेला सगळा राडा झाला. पसारा आवरते आणि इथल्या थोड्याशा शेंगा भाजायला टाकते. वल्ल्या शेंगा काल काढलेल्या, दोन वापर राहिलं होतं ते काढलं बघा, राहिलेलं बघा.
ताईंनी मी आणि आईंनी म्हणजे ताईंच्या सासू दोनच वापर होतं म्हणून घरच्या घरी काढलं. त्या शेंगा बाजूला वेगळ्या ठेवल्या. तर असं आभाळ पण लय आलं या. पाऊस येतोय काय काय माहिती. पाऊस आला तर शूटिंग राहीन बघा सगळे तसेच. तर घरी एकटीच आहे मी. लागो आपलं कशाच्या तरी नादी म्हणलं रोजच्यासारखं. कधी जाईना असं झालं होतं मला तर. ह्यांनी एकाएकीतच आणून सोडलं बघा इकडं. नुसते ॲक्टिंग केले नाही म्हणून. त्यात सांगायजोगं काय एवढं नव्हतं, सगळं सांगा म्हणून असं काय नाही. तुम्हाला फक्त एवढं दिसतं तेवढंच तुम्ही बघता. तरी मी ह्यांना आधी सांगितलं होतं मला नाही येणार, तशी माझी अडचण होती. मी आधी सांगून पण ह्यांनी ऐकलं नाही. आणि परत काय झालं मलाच कळलं नाही. ह्यांच्या तोंडाकडं बघितलं मला एकाएकीत काय झालं काय माहिती. त्याच्यामुळं काय सुधारलं नाही. आणि त्यांना दुसरं टेन्शन पण होतं आणि ते टेन्शनमध्ये ह्यांनी असं केलं. बळच इथं दिवस काढलं मी कसं तरी कामात त्यात लक्ष घालून. मन पण रमत नव्हतं. तरी पण काम करून करून ताईंकडं जायच्या आधीमध्ये रानात शेंगा तोडायला बघा दुर्गाला घेऊन. ऊन आलं की दुर्गाला घेऊन घरी यायची. राधू ओमला फोन पण करत होते, त्यांच्याबरोबर बोलत बसायचे मग कामे झाल्यावर. तर असू द्या, आज जाणार आहे बारामतीला. आज जातात का उद्या काय माहिती नाही, आणखीन काय करतात काय माहिती. कानाला पण काय झालं काय माहीत, असे सारखा आवाज घुमतोय माझे, मलाच डबल आवाज येतोय. आता हे पण कधी येतात काय माहीत नाही शूटिंगवरनं. ताई पण गेलं तर भाऊ पण कुठं गेलं काय माहिती. असं वाटत होतं चलत बारामतीचा रस्ता धरा, पण चलत पण जाऊ शकत नाही आणि जायचं पण माहिती नाही. आणि इथं पण रानातले काम होते. ह्यांना फोन केला तर हे पण फोनवर बोलत पण नसायचं, उचलत पण नसायचं. एकदा फोन उचलला फक्त परवा दिवशी, मग एवढं तेवढं बोललं, बोललं तेवढं 2-3 शब्द लगेच फोन ठेवून दिला. आलं बघा रात्री लागलो बोलायला. म्हणलं आणखीन बोलतात का नाहीत काय माहीत, त्याची पण भीती वाटत होती. लागलो बोलाय पण. कपडे पण बघा मी ताईंचीच घालत होते, कायचा नाही आणलं नव्हतं संग, काहीच नव्हतं जवळ. दुर्गाचे कपडेसुद्धा नव्हते. तिकडल्या घरी दुर्गाचे कपडे होते, पॅन्ट आणि ते तशीच पिशवी ह्या घरी आणायची होती, तीच पिशवी बरं झालं ती तरीच घेतली होती मी. नंतर दुर्गाची पण पंचायत होती कपड्याची, पॅन्टी शर्ट, एक शर्ट त्यात होता आणि 2-3 पॅन्टी, तशीच पिशवी संग आली आणि मी वापरली ताईंची कपडे मग. तर असू द्या, ह्यांनी मला व्हिडिओ बनवायला सांगितला म्हणून मी बनवला, नाहीतर उद्याच बनवणार होते. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.